हा साहेब, जय महाराष्ट्र.
हो, मोबाईल खाली घ्या. हा, खाली घे.
साहेब, काय झालं, कोकणवासी आपली सगळी मंडळी बांधव इथं ह्याला बसलेत उपोषणाला मानगावला ST त्यांच्या इथे.
आमरण आमरण
हां, तर का आता मी त्यांच्या इथंच बसलोय. आपली नाही का चर्चा झाली परवा, तुम्ही बोलले सेठ मी सगळी व्यवस्था करून मी येतो, हे याचं आपलं ठाम झालेलं आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. पण साहेब एवढी दुरावस्था, एवढी दुरावस्था झाली, काय करू आता सांगा. त्यांची इच्छा आहे की साहेबांनी आम्हाला भेट द्यावी. पूर्ण म्हणजे मधला काही पॅसेज वडखळपासून पुढे, तो कासूपासून पुढे
पळस्पे ते मानगाव,
पूर्ण रिपोर्ट आहे आपल्याकडे.
नाही, पळस्पे ते जरा थोडा बरा आहे, पण पुढचा जो आहे बराचसा आहे.
पळस्पे ते मानगाव
तर माझं म्हणणं आहे की आमची नम्रतेची विनंती, आपण यावं एक दिवस काढून. जसं आता ते बोलतात साबळेदादांचे भाऊ आहेत, ते बोलतात आम्ही लाडके भाऊ जर जगलो नाही तर आमच्या बहिणींचं काय करायचं साहेब.
अरे लाडक्या भावांसाठी इकडे पुरा भाऊ आहेतच ना पुरंदर.
सांगितलं त्यांना, पण त्यांची इच्छा आहे की तुम्ही यावं आणि हे परिस्थिती बघावी. आम्ही उपोषणाला बसलो, आता काय करावं, काय सांगू त्यांना.
आमरण उपोषणला बसले.
नाही नाही, मी साहेब त्यांचा त्यांचा आग्रह आहे तर आपण एकदा व्हिजिट करू. मी आता काय करतो, एक माणसं पाठवतो तिकडे आणि कुठे कुठे काय काय करायला पाहिजे एकदा पूर्ण डिटेल घेतो आणि मग एक तुम्हाला आपण मग एक व्हिजिट करू तिथे आणि ते
हां
डिटेल आहे साहेब, आपल्याकडे डिटेल आहे साहेब.
पूर्णपणे त्याचा.
साहेब यांच्याकडे डीचं आहे सगळं, ते बोलतायत, ते बोलले सगळं त्यांच्याकडं काढलेलं आहे पूर्ण रस्त्याचं.
साहेब त्या माणसांपेक्षा जास्त डिटेल आपल्याकडे आहे साहेब. तुम्ही एकदा भेटा, आपण सगळी डिटेल देऊ तुम्हाला साहेब.
बर बर, ठीक आहे.
पण आता काय करू, त्यांचं उपोषण सोडायचं आहे, आता काय करायचं तुम्ही सांगा, शब्द द्या. त्यांच्या तुमच्यावरती भरोसा आहे त्यांचा. ते बोलले साहेब आहेत तुम्ही आहेत, पण आता करणार काय, पालकमंत्री आले ते भेटले नाहीत, ती आदिती तटकरे बाजूने गेली, भेटले नाही, त्यामुळे त्यांचं थोडंसं नाराजी व्यक्त थांबा असं झालं त्यांचं.
नाराज
नाही नाही, तुम्ही त्यांना आहे ना.
साहेब पालकमंत्री येऊन गेले असते ना तरी त्यांना थोडं समाधान वाटलं असतं.
एक मिनिट.
थांबा जरा, एक
हॅलो,
हा
18ला 19ला
18ला आपली हे आहे, 19ला रक्षाबंधन आहे
हा, मग 19ला पण चालेल संध्याकाळी.
संध्याकाळी
हो.
रक्षाबंधनाच्या दिवशी, मग चालेल, मग मी करतो त्यांची तयारी व्यवस्था.
आम्ही तोपर्यंत उपोषणाला बसतो.
चालेल.
मग
आम्ही तोपर्यंत उपोषण
निश्चित स्वरूपात पाहिजे ना आपल्याला.
माणसं पाठवतो.
साहेबांनी शब्द दिला का तो निश्चित स्वरूपात, मी सांगतो ना साहेबांच्या वतीने, मी तुमच्या वतीने शब्द देतो, निश्चित ते बोलतात, बोल निश्चित. साहेबांचा शब्द आतापर्यंत कधी खोटा ठरत नाही.
खोटं बोलत नाही मी.
सांगितलं त्यांना मी.
त्याचा विश्वास आहे आमचा.
विश्वास आहे बोलतायत ते आपल्यावरती.
साहेब, मी एक पण रिक्षावाला आहे आणि आपण जसं आदर करता तसंच मी एक अशोकदादा साबळेंचा भाऊ आणि
तोपर्यंत आम्ही बसलोय मुख्यमंत्री येईपर्यंत.
आपल्यासारखे आपलं अनुकरण करणारे आहोत.
चालू ठेवतो.
दिघे साहेबांचा आदर करणारे आम्ही मंडळी आहोत.
मला वाटतं
या फक्त साहेब एक वाईट वाटतं की आपण पालकत्व का देता इकडच्या मंत्र्यांना, की जेणेकरून त्या आमच्या डोक्यावर कोणी आज विचारपूस सुद्धा केली नाही. यासाठी आपण येणं अत्यंत गरजेचे आणि आम्हाला आशा वाटते की आपण येऊन बऱ्याचशा गोष्टीचं इथे थोडक्यात थोडं बऱ्याचशा गोष्टी आपण हे करू शकाल याची खात्री आहे आम्हाला.
हा साहेब बोला.
एकदा त्यांना घेऊन या इकडं आणि 19 तारखेला.
साहेब आता उद्या तुम्ही पुण्याला आहात.
18ला रात्री या.
18ला किती वाजता येऊ?
19ला काय प्रॉब्लेम आहे? अरे 19ला आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम. हा हा बरं, उद्या 18, उद्या संध्याकाळी चालेल रात्री? परवा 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 चालेल का? 18, 19 तुम्ही या.
साहेब 19ला घ्या ना. 19ला आम्ही दुपारच्या नंतर निघू ना, भाऊ बहिणींना रक्षा बांधू.
हा या.
काय तो 19ला फायनल करतो.
की हे आहे ना आंदोलन तुम्ही जेव्हा जेव्हा वेळ असेल ना सेम ना येऊ द्या, आम्ही थांबतो इकडे.
आता कशाला साहेब
आम्ही उपोषण साहेब चालू ठेवतो, त्यांना येऊ द्या, त्यांना जसा वेळ असेल तसं त्यांना येऊ द्या.
बघा, मी तुमच्या मताची 100% सहमत. साहेब जेव्हा स्वतः सांगताय तेव्हा मी खात्री देतोय ना. माझी विनंती आहे ना तुम्हाला साहेबांच्या वतीने.
आम्ही मान्य करतो.
मग अरे आता मला काय तेवढी हे काळजी नाही का?
आम्ही आमचं चालू ठेवतो. साहेब, मागच्या वर्षी गणपतीपासून वाट बघतोय आम्ही.
ते जाऊ दे ना आता, मागच्या बघतो, आपले मुख्यमंत्री आहेत ना, आपल्या घरातले मुख्यमंत्री आहेत. आणि मी शब्द देतोय.
म्हणूनच आम्ही इथे अपेक्षा करतोय की साहेबांनी इथे यावं. आम्ही तोपर्यंत बसतो साहेब. आम्ही उपोषणाला असंही बसलेलो आहे.
कशाला आता उपोषणाला बसताय? साहेब यांना सांगा उपोषण सोडायला. हॅलो, उपोषण सोडायला सांगा यांना.
2 वर्षामध्ये किती खटाखट केली ते आम्हाला माहिती.
अरे हो माहिती आहे ना दादा.
अहो गेल्या वर्षी बांधकाम
समृद्धी महामार्गावर मृत्युमुखी पडलेल्या माणसाला भरपाई मिळते, आमच्या मुंबई गोवा महामार्ग नाही मिळत. हा विषय घ्या.
5,000च्या वरती आकडा आहे.
मिळते मग इथे काय?
अरे थांब, 19 तारखेला फायनल. मग किती वाजता येऊ? म्हणजे तसं आम्ही मग आपल्याला यावं लागेल ना इकडं.
हा
आपल्याला हे पाहणी करायला यावं लागेल ना दुपारनंतर. Hello hello hello.
हॅलो,
कट झाला.
नाही ठीक आहे.
19 तारखेला आहे ना, 19 तारखेला तुम्ही या इकडे.
हा हा
काय काय करायचं ते मी सगळ्या लोकांना बोलवून ठेवतो इकडे आणि कुठे कुठे काय काय करायचं ते आपण इथे एकदा चर्चा करू आणि मग आपण विजिट करू तिकडे 19 तारखेला.
हा हा. मग ह्या लोकांना घेऊन येऊ का?
हा, यांना घेऊन या. काय
मग चालेल.
माहिती आहे ना त्यांच्याकडे?
हा, माहिती आहे ना यांच्याकडं.
हो, सगळं सगळं डिटेल आहे साहेब.
डिटेल घेऊन या.
हा, अधिकाऱ्यांना पण बोलवत आहेत ना ते, सांगतायत ना अधिकाऱ्यांसहित सगळे.
हा, अधिकाऱ्यांना पण बोलवा तर सर्व
मग चालेल. मग यांना जरा आता सांगा आपल्या भेजात की आता उपोषण सोडा.
बरोबर.
धरे बोल, धर बोल बोल आता उपोषण.
ऐका ऐका, बोला साहेब, बोला बोला साहेब.
उपोषण मागे घ्या आणि तुम्हाला मी माहिती आहे तुम्हाला इथे सांगितलं.
साहेब तुमचा शब्द फोन आपला आला पाहिजे.
अरे ते फोन
साहेब
अरे मी आहे ना दादा, राजीनामा देऊ का माझा?
स्वतः एक विजिट करतो.
ऐका साहेब, आपले हे सगळी जी जनता इथे आहे ना, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथे यायला पाहिजे तर ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, पण किमान आता भरत शेठनी म्हटलंय शब्द तर शब्द आहेच साहेब, पण हे उपोषण जे आहे ना हे चालू राहील आणि आम्ही तुम्हाला येऊन भेटतो.
अरे उपोषण चालू नका, उपोषण मागे घ्या आणि अरे उगा जीवाला त्रास करू नका घेऊ.
अहो नाही साहेब, आता एवढं
आम्ही तुम्हाला माहित आहे ना एकदा. अरे बाबा एकदा सांगितल्यावर आपण करणार ना, करू आपण.
बघा, सगळ्यांचं होय म्हणणं असेल तरच मला म्हणता येईल होय, कारण मी एकटा नाही म्हणू शकत.
थोडा वेळाने परत फोन करतो.
हा, सगळ्यांना होय म्हणा.
काय म्हणता सगळे तुम्ही सांगा.
नाही, आमचं
इथं उपोषण सोडायचं, मी आलो ना त्यांचा
हा
उपोषण चालू राहील.
प्रतिनिधी.
काही लहान खेप आमची आहे.
आम्ही आमचं मंडळ तिकडे लोक जाऊन भेटतील.
हा, 2 वर्ष आम्ही
उपोषण साहेब आम्ही चालू ठेवू, काही हरकत नाही. लोक येऊन भेटतील.
आम्ही तुम्हाला येऊन भेटू.
आणि आपण पळस्पे पासून ते वाकेडपर्यंत रस्त्याचा विषय आहे. जे आज पालकमंत्री आले होते त्यांच्या परिस्थिती तिथली काय आहे इथल्यापेक्षा बिकट आहे साहेब, तरी ते भेटत नाहीत.
ते भेटत नाही, ते बोर्ड लावा रहिवाशांचे बोर्ड लावा,
उपोषण आम्ही चालू ठेवतो साहेब, आम्ही स्ट्रॉंग आहोत. किसन नगरचा रहिवासी आहे मी, 3 नंबरचा.
रहिवाशांचे बोर्ड लावा, स्पीड ब्रेकरचे बोर्ड लावा, ते
नाही, इथेच बसणार साहेब, शेवट 19ला भेटतील लोक.
सगळेच भरोसे नाही.
एकाने बोला, एकाने बोला.
हा हा बोला साहेब.
बरंच.
साहेब बोला. हा साहेब बोला. हॅलो, हा बोला सर.
नाही, आता 19 तारखेला या, मग आपण चर्चा करू त्याच्यावर घरी.
हा हा चालेल, मी करतो. राजू शेठ, आम्ही दादा आहेत ते आणि यांचे प्रतिनिधी, आम्ही एक 7-8 लोक येतो. अधिकाऱ्यांना सांगा आम्ही किती 5-6 वाजता येऊ का? किती वाजता येऊ? किती वाजता येऊ? 5 वाजता, 6 वाजता? हॅलो, 5 वाजता येऊ का 6 वाजता?
5 वाजता येतो.
नाही नाही भाई, तुम्हाला विचारून घेतो मी, कुठे घेतो?
चालेल, धन्यवाद. हा, 5च्या अगोदर येतो.
बोललो होतो ठीक आहे, आता बोलू आपण, आता बोलू
चाल, ओके, धन्यवाद.
आपण बोलू आपण.
विजय असो, जय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.